Hello, welcome to YouTube family. कशा आहात तुम्ही सगळेजण? तर मी आणली होती राजा राणी आणि व्यवस्थित त्यांनी साफ करून दिली होती. तर मी इथे धुवून वगैरे घेतलेली आहे. मच्छी फ्राय करायची होती, तर त्याची मी पूर्ण तयारी करून घेतली होती. थोडं रवा घेतला होता, मसाला, हळद, मीठ. मसाल्याचा कलर थोडा कमी होता म्हणून मी दुसरा लाल तिखट मसाला तो आणला होता. आणि त्याच्यानंतर मी इथे मच्छी म्हणजे व्यवस्थित सगळं करून घेतलं होतं. तर आता इथे तवा पण ठेवला आहे गरम करायला आणि मी घेते मच्छी फ्राय करायला. तर आता इथे हळद, मसाला, मीठ लावून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मी म्हटलं चला वरून तांदळाचं पीठ लावूया. कधी मी लावत नाही पीठ तांदळाचं, किंवा काय काय हळद, मसाला, मीठ लावतात आणि मग वरून तांदळाचं पीठ लावतात. तर मी असं रव्यामध्ये सगळं मिक्स करून घेते. दर दर टायमाला मी तशीच करते. तर म्हटलं ठीक आहे, आज तांदळाचं पीठ लावूया वरून, बघूया कशी मच्छी होते. तर मी तसं करून घेतलं, छान झाली होती मच्छी. तर आता इथे मी एक एक मच्छी तव्यावरती ठेवून देते फ्राय करण्यासाठी.
के विचार कभी बनते नहीं. सबकी फर्स्ट डिवीजन आई और मेरी थर्ड, लेकिन मैं सबसे ज्यादा खुश था उस दिन.
तर आता इथे बहुतेक झालेली आहे मच्छी फ्राय. तर इथे मी थोडंसं इकडून तिकडून पलटते, दोन्ही साईडने व्यवस्थित मच्छी फ्राय व्हायला पाहिजे म्हणून. तर बघा, फायनली माझी मच्छी झाली आहे फ्राय. आज राजा राणी स्पेशल मच्छी फ्राय झालेली आहे. तर हा होता एक छोटासा मिनी ब्लॉग. चला तर मग बाय बाय.